हाय हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप सारं स्वागत करते. तर आज मुलांचे एक्झाम तर झालेले आहेत, पण तरीसुद्धा त्यांना दोन तीन दिवस कंटिन्यू काहीतरी शाळा आहेत, तर ते गेलेले आहेत शाळेमध्ये. तर बऱ्यापैकी बरेचसे कामं आवरतात, पण तितकेच कामं अजून पुढं पुढे येतात. तर आज मला भरपूर सारे ब्लाऊज होते, तर मी तुम्हाला दाखवते. इथं आज मी ब्लाऊज कट करून जोडून आलेली होती माझ्या मैत्रिणींकडून. तर तिचे आज मला ब्लाऊज घ्यायचे होते, कारण मी तिचं रेग्युलर काम करते, तर मला थोडं तरी तर काम तिचं सीझनमध्ये पण द्यावंच लागतं. हे आमचं ठरलेलंच असतं ना, आमचं आमचं प्लॅनिंग अगोदरच झालेलं असतं की ह्या ह्या दिवशी आम्ही हे हे काम करणार असतो. तर बघा आता मी तिचं आज काम घेणार आहे. माझा कालचे मी बरेचसे ब्लाऊज शिवले, साड्यांना फॉल लावून ठेवले, आज मी माझं घेणार आहे. तर बघा आता एवढे सगळे ब्लाऊज आहेत आणि आता हे काही ब्लाऊज जोडून घे ठेवलेले आहेत, तर काही कट करून आलेले आहेत. तर आता मी ते सगळे शिवायला घेते. प्लस इथं पण एक पिशवी आलेली आहे आता, तर ते पण त्याच्यातले काही ब्लाऊज आहेत, ते आधी विचारते कोणते कोणते घ्यायचे, तर ते शिवून घेते, आज स्टिच करून घेते. प्लस माझे काही कामं बरेचसे आहेत बरं अजून पडलेले आहेत जशाला तसे. तर आता तुम्ही रोज रोज काय तेच तेच दाखवती आम्हाला, तर तुम <laughs> चाललंय आता सध्याचं रुटीन ते मी तुम्हाला दाखवते. प्लस बघू आता जसं जसं होईल काम तसं तसं चाललंय. कंटाळा तर जास्त म्हणजे लोड भरपूर दिवसभर मशीनवर बसलं ना तर कंटाळा येतो, कारण कंबर पण खूप जास्त दुखायला लागते. पण आता सीझन असल्यामुळं हे चार पाच दिवस आता आम्हाला कंटिन्यू कामामध्ये जाणार आहेत. आणि काय होते की सकाळचं पण घाई गडबड आहेत मुलांच्या शाळा, त्याच्यामुळं पटकन काही शूट करणं होत नाही आहे सकाळचं पण जास्त. आणि संध्याकाळचं काय होतं आहे की आपण लवकर म्हणजे संध्याकाळी सिंपल जेवण चाललं आहे एवढ्यामध्ये, तर त्याच्यामध्ये सुद्धा काहीच नाही, पण तरी भात दिवसात भाजी चपाती एवढंच चाललं आहे आता, कारण कामं खूप जास्त आहेत. आणि माझं पा फेस पण पाहू शकता तुम्ही कामाने किती असा हे झाला आहे. संध्याकाळीसुद्धा बारा एक वाजूस तर म्हणजे अकरा बारा वाजता जागण्यात येते. आणि अगोदरच मला जागरणाने खूप जास्त त्रास होतो. पहिलं मी इतकं जागून जागून काम करायची, तर आता नको वाटतं एवढं काम करायला, कारण जागण्याची लिमिट पण असते. तर आता मला ना जमत नाही जास्त जागरण, ॲसिडिटी पण होती आणि डोकं पण खूप जास्त दुखतं दुसऱ्या दिवशी. तर मग त्यासाठी आता आज मी एवढे ह्या वर्षी बरेचसे कामं तरी पण घेतले नाही, पण जे जे रेग्युलर माझे कस्टमर असतात ना ते त्यांचे मी कामं डेली देतच असते, तर ते मग द्यावेच लागतात. तर त्यासाठी चला आजचं काम मी फटाफट उरकून घेते आणि मग संध्याकाळी थोडंसं शूट घेते.
त्यानंतर मी बसले मशीनवरती ब्लाऊज शिवायला. आता म्हटलं चला शिवून घ्यावं एखादं तरी ब्लाऊज बसल्याबरोबर, कारण उठायचं तर नव्हतं, पण तितक्यात ते बाहेरून आले आणि त्याने ते कसं घरी असले ना काही ना काही खायला घेऊन येतातच बाहेरून येताना. तर मग म्हटलं चला, तर आता ते म्हणत होते चल जेवायला चल जेवायला. आता एक वाजली होती, दुपारची वेळ झाली होती, पण त्यांचं सकाळचं जेवण दुपारी चाललं होतं. आणि मी सकाळी ना बेसन चपाती बनवली होती, भाजीला काही नव्हतं म्हणून नंतर त्यांनी बाजार वगैरे भाजीला आणलं. तसं तर होतं भाजीला, पण नॉर्मली लवकर बेसन बेसन पोळी आणि भाजी बनवून दिली अशीच सिम्पलमध्ये, आणि चपाती मुलांना डब्याला. आणि त्यानंतर मग त्यांनी तर मस्त ताजा ताजा भाजीपाला पण घेऊन आले सकाळी सकाळीच. आणि मग त्यानंतर त्यांनी आणली होती मिसळ आणि खाण्यासाठी काही थोडासा विषयासाठी खाऊ आणला होता. तर मी तेच एक खाऊन बघितली शेव, आणि खाता खाताच माझा एक ब्लाऊज स्टिच करायचा होता. मला ना एक ब्लाऊज घेतला ना तर ते पूर्ण कंप्लीट झाल्याशिवाय उठवशी वाटत नाही. नाही, कारण कामाचं कसं असतं, काम आपण जर मन लावून केलं तरच ते काम पूर्ण होतं, नाहीतर मग कसं थोडंसं टंगळमंगळ केलं, सात सारखं सारखं उठत राहिलं तर मग कामही पूर्ण होत नाही, तर थोडंसं काम जास्त वेळ जातं. मग आपल्याला वाटतं अरे काहीच उरकत नाही आहे, काहीच नाही, मग ते आपलं मूड पण अगदी कमी होतो. तर मग त्याच्यासाठी काय करायचं, कायम कंटिन्यू काम करत राहायचं. आणि कसं आहे, आपण एक एक ब्लाऊज मनाला ठरवून घ्यायचं की आता मी एक ब्लाऊज दोन ब्लाऊज झाल्याशिवाय उठणारच नाही. मी तसंच करत असते, तेव्हाच कुठंतरी काही पटकन कामं पण उरकतात आणि आपले कामंसुद्धा टायमावर रेडी होऊन जातात सगळे. तर मग अशाच पद्धतीने माझं काम चाललं होतं. तर ते किती वेळची चल चल म्हणत होते जेवायला, तरी पण मी म्हटलं नाही, तेवढा ब्लाऊज पूर्ण झाल्याशिवाय उठायचंच नाही, कारण मी आत्ता जस्ट बसले होते आणि तितक्यात ते बाहेरून आले. मग त्याच्यामुळे लगेच मग उठायचं, मग नकोच म्हटलं, तेवढा ब्लाऊज पूर्ण करून घेते आणि मग नंतर थोडंसं जेवण वगैरे करते. सकाळचा नाश्ता माझा सगळं झालेलं होतं सकाळचं सकाळी, पण आता बराच वेळ गेला होता माझा. तर म्हटलं चला आता एवढा ब्लाऊज स्टिच करून द्यावा आणि नंतर मग बसावं, जेवण वगैरे करावं, पाच दहा मिनटं थोडं रिलॅक्स करून मग बाकीच्या कामासाठी लागावं. तर इथं फटाफट चाललं होतं माझं ब्लाऊज शिवायचं काम. तर हा ब्लाऊज माझा कंप्लीट झाला होता, फक्त फिटिंग बाकी होती. आणि म्हटलं चला आता एवढा पूर्ण करून लगेच जेवायला बसावं. तर इथं मी पूर्ण करून घेतला.
साहेबांनी आणली मिसळ, मस्त तर खायची मिसळ. हे काय भजी आहेत काय चालले खायचे. बेसन केलं तर खाल्लं नाही ना, आता मिसळ आहे ना, मिसळ खाल्ली आहेत, खायला लागलेत. तर माझं पण आज एकच ब्लाऊज झालं आणि लगेच जेवायला म्हणलं चला आता आणली तर गरम गरम खाऊन घ्यावा. ह्याच्यात आणली गोडी शेव विशालसाठी, ही अशी शेव विशालला खूप आवडते.
चला आता खाऊन घेऊ, मग काम आवरायला दुसरे नाही का. छान आहे का? चला जेवण वगैरे केले आता दुपारचं, सकाळचा नाश्ता झाला होता, पण आता ह्यांनी गरम गरम मिसळ आणली होती तर आवरलं नाही, मग खाल्लं. आता एकच ब्लाऊज स्टिच केला आहे. आता इत-, आता जे बसणार आहे तर थेट मी आता संध्याकाळीच उठणार आहे, कारण पटापट एवढे आज मला ब्लाऊज द्यायचेत तर तेवढे घेणार आहे करून. खूप पोट भरले, आता वाटते झोपून घ्यावं, पण आता नाही झोपू शकत कारण कामं खूप जास्त आहेत आणि वरवर येतच आहेत. तर चला आता पटकाफटा शिवून घेते आणि मग तुम्हाला मी थेट आता संध्याकाळीच व्हिडिओला शूट करायला घेते, नाहीतर मध्ये आधीच तुम्हाला दाखवेलच. आता गिरायकं वगैरे येतात बायका, तर त्यासाठी मग मी जास्त मधलं आदलं शूट नाही घेत, कारण बाहेरच्या जे कोणाला वाटत नसेल व्हिडिओमध्ये यायचं तर मग मी जास्त नाही घेत कोणाला, मग फक्त आपले घरचेच असे व्हिडिओज असतात. पण ज्यांना कोणाला आवडत असेल यायला तर मग मी त्यांना घेत असते, पण शक्यतो ज्यावेळेस आपल्या लक्षात पण येत नाही की आता भरपूर सर कस्टमर आले त्यांना आपण शूट घ्यावं मोबाईलचं, कारण त्यांच्या मापं घेण्यामध्ये आणि साड्याचे ब्लाऊज कट करण्यामध्ये किंवा साड्या बघण्यामध्ये त्याच्यातच व्यस्त असते, मग त्याच्यासाठी लक्षात पण नाही राहत. तर चला पुढं आता हळूहळू असं शूट मी तुम्हाला घेऊन दाखवेल व्हिडिओमध्ये अजून काय काय होते. आता लागते कामाला. तर आत्ता वाजलेले असतील संध्याकाळचे सात. किती वाजले गं सोनी? सहा का सात? साडेसहा सात वाजले असतील. आणि बऱ्यापैकी सगळे ब्लाऊज झाले दिले पण. आणि इथं विशू शाळेतून आल्यापासून लाडीगोडी लावतोय आहे ना विशू? तर चला अजून एक ब्लाऊज माझा इकडे शिवायला, हा ब्लाऊज कंप्लीट झाला की मग मी करणार आहे स्वयंपाक. बाकीचे इकडे सगळं कामं पडले तिथं आवरायचं, हे सगळं चिंध्या वगैरे जिकडं तिकडं ब्लाऊज पडलेत. विशू
मी अभ्यास करणार आहे.
आता विशू अभ्यास करणार आहे.
आज दिव दिवसभरामध्ये जेवढे ब्लाऊज शिवायचे ठरवलं होतं तेवढे तर झाले आणि पिशवीसुद्धा पाठवून दिली. आता एवढ्यामध्ये ते घरी आहेत तर त्यांची खूप जास्त मदत होती, जसं की ब्लाऊज घेऊन जाणं, आणणं, ठेवणं. तसं तेही ते कामावरती गेलं तरी सकाळ संध्याकाळ थोडीफार मदत मला करत असतात, जसं की माझ्या मैत्रिणीकडे ब्लाऊज नेऊन देणं, आणणं, प्लस दोरे, काही बाकीचे अस्तर वगैरे सामान वगैरे आणाय आणणं, ते सगळं करत असतात. तर त्यांची बऱ्यापैकी हेल्प होती आहे. आणि कसं आहे ना, माझं आता हे बाकीचे ब्लाऊज तर मी दिलेले होते, आता हे दोन ब्लाऊज राहिले होते तो ते सुद्धा कंप्लीट करून कॅरीबॅगमध्ये ठेवून दिले. सकाळी म्हटलं हुक लावण्यासाठी ते पाठवून द्यावं तिच्याकडं, मैत्रिणीकडं. तर आणि तिच्याकडूनच मग येता येता ते मी ना बरेचसे माझे कालचे कट केलेले ब्लाऊज पीस साड्या वगैरे आलेले होते ना, तर त्याचे फॉल आणण्यासाठी आणि ब्लाऊज पीसचे अस्तर आणण्यासाठी मी त्यांच्याकडं दिलं होतं. तर तिने ते पण मला बऱ्यापैकी काढून दिलेलं आहे सगळं सामान. म्हणजे कसं माझासुद्धा वेळ बाजारात जायचा वाचतो आणि कामंसुद्धा पटकन होतात. तर मग तिने बरंचसं दिलेलं होतं, तर ते सुद्धा म्हटलं चला बघून घ्यावं एकदा की कोणतं कोणतं काय काय दिलेलं आहे. तर ते बरोबर सगळं मॅचिंग करून वगैरे देते ती माझी मैत्रीण. आणि ह्यांचं फक्त कसं पिशवी द्यायचं आणि पिशवी घेऊन यायचं एवढंच काम असते. म्हणजे कसं अस्तराच्या दुकानात गेलं तर मग कसं मला स्वतःला जावं लागतं आणि पूर्ण एक एक अस्तर हाताने काढून आणावं लागतं व्यवस्थित मॅचिंग वगैरे करून. तर ते काही व्यवस्थित कसं दुकानवाले गर्दी असते त्यामुळे व्यवस्थित देत नाहीत. पण मग मी असेल तर माझं मी आणत असते. पण शक्यतो माझ्या मैत्रिणीची मला खूप जास्त हेल्प होती, ती माझे सगळे कामं करते. तर चला आता एवढे ब्लाऊज मला सगळे कट करायचेत. तर अगोदर स्वयंपाक वगैरे करून घेते आणि मग बाकीचे कामावरती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.